विशाखाताई, तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जातात, प्रचारही सुरू आहे, नेमके कोणते मुद्दे तुम्ही लोकांसमोर मांडत आहात?
नमस्कार, मी विशाखा विजय उतेकर, प्रभाग क्रमांक 8मधून मी शिवसेना पदात करून मी नगरसेविकेसाठी उभी आहे. तर माझे काही स्वप्न आहेत. माझे आज मिस्टर 20-25 वर्ष काम करत आहेत, मग त्याच्यातून मी काही गोष्टी करायचं ठरवलं आहे. तर आमच्या इथे रस्त्यांचं वगैरे खूप प्रॉब्लेम आहेत. आज माझ्या इथून पण रस्ता आहे, त्याचा पण खूप किती वर्ष तरी काम अडकलेलं आहे. गटारं पण पाणी वगैरे तुंबत असतो, ते गटारं खोल वगैरे करण्याचा आमचा एक निर्णय आहे. परत खूप ठिकाणी म्हणजे असेच प्रॉब्लेम आहेत. अगदी आमच्या सावर्डे घरापासून तर अगदी मोल्ल्यापर्यंत हा प्रश्न सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे. खूप रस्त्याने पाणी वगैरे ते रस्त्या आज ह्या साईडच्या बिल्डिंगला पण रस्त्याचा खूप प्रॉब्लेम आहे. महिलांसाठी पण मी काहीतरी करू शकतो. आणि मीही 20 वर्ष बिझनेस एक करतेच, पण लेडीज एक शिवणकाम म्हणून करत असते, त्याच्यातून पण मी लेडीजला खूप आधार दिला आहे. तर त्याच्यातून पण मला खूप असा त्यांनाही अजून काहीतरी पुढे मार्गदर्शन करायचं आहे. कारण मीही आज खूप कष्टातून हे केलं, तसंच मी त्यांना प्रोत्साहन करीन. त्यांना जास्तीत जास्त जे मला जेवढी मदत करता येईल तेवढी करीन. पुढे त्यांना जे माझ्यापासून काय जे लागेल ती वस्तू पोहोचवण्याचं काम मी करू शकते. ह्या प्रभागामध्ये आरक्षित जागा खूप आहेत. आरक्षित जागेवर महायुतीच्या माध्यमातून काही कामे चालू आहेत, त्याचा मी पाठपुरावा करेन. हा प्रभाग मला दुर्गंधी आणि कचरामुक्त करायचा आहे, त्यासाठी मी प्रयत्न करेन.
काय तुम्ही प्रचाराला फिरत आहात, हा प्रतिसाद कसा मिळतोय?
मी या प्रचाराला फिरत आहे. मला महिलांचा खूप सहकार्य आहे. 100% मला खात्रीशीर मतदान होईल हे मला खात्री आहे.
तुम्हाला विजयाची किती खात्री आहे? 100% खात्री आहे.
100%, 100%. धन्यवाद.
मी विजय उतेकर, कावीतळीमध्ये मी 28 वर्ष पक्षाचं काम करतो आणि माझ्या पत्नीला इलेक्शनसाठी उभं राहण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, पालकमंत्री उदय सामंत साहेब आणि उपनेते आमचे शिवसेनेचे सदानंद चव्हाण साहेब आणि आता शहर प्रमुख होते आमचे उमेश सकवाळ दादा यांनी खूप प्रयत्न करून आम्हाला हे आमच्यावरती विश्वास टाकून पक्षाच्या मार्फत आम्हाला निवडणूक लढवण्याची संधी दिली. त्या संधीसाठी आम्ही भरपूर प्रयत्न करणार आहे. आज प्रभागामध्ये जे आम्ही आज 20-22 वर्ष काम केलेलं आहे त्याच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करणार आहे आणि ही संधीची आम्ही वाट पाहत होतो. एवढ्या वर्ष आम्ही काम केलेलं आहे, त्यामुळे आम्ही प्रभागाच्या लोकांसाठी काही ना काहीतरी करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. सुखसोयी आहेत, त्या सुखसोयी आपल्याला नगरपालिकेच्या माध्यमातून प्रभागासाठी आपल्याला करायच्या आहेत. अनेक प्रश्न आहेत प्रभागामध्ये, ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे आम्हाला.